नमस्कार, आपण खुलताबाद येथे असून आज जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे निकाल लागले आहेत आणि आपल्या सोबत ताजनापूर गणाचे विजयी उमेदवार सौ सुनीता संजय खंडागळे या आहेत. त्याचबरोबर सर्व कार्यकर्ते आहेत, त्यांचा विजय झालेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, आपण सांगा, या विजयाबद्दल आपण काय सांगाल की समोर तगडं आव्हान सुद्धा होतं, सर्व जे काही उमेदवार होते आणि भारतीय जनता पक्षाचे गंगापूर खुलताबाद तालुक्याचे आमदार सुद्धा आहेत, मात्र तरी सुद्धा समोरच्याही ज्या प्रकारे मागील विधानसभेची निवडणूक झाली होती तसं आव्हान होतं, तर आपण या विजयाबद्दल काय सांगाल?
या विजयाबद्दल मी सगळ्यात आधी माझ्या सासूबाईंना या विजय समर्पित करते, त्यांच्यामुळेच हा विजय झाला आहे आणि सर्व कार्यकर्त्यांना पण समर्पित करते. सगळ्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, त्यांचे पण धन्यवाद आणि आमदार साहेबांचे पण खूप धन्यवाद.
तर आपण सुद्धा या जे काही निवडणूक झाली तर यामध्ये जे काही पूर्णपणाने ताकद लावली आणि मतदारांपर्यंत आपण काय करणार, मतदारांना जे आश्वासने दिले त्याबद्दल आपण काय सांगाल की विजय जो आपल्याला आपला विजय झाला त्याबद्दल आपण मतदारांना काय सांगाल?
विजयाचा संदर्भ सुरुवातीपासून आमदार साहेबाचं असलेलं मिशन विकास आणि विकासाच्या धोरणावर आज जो सर्व आम्हाला विजय प्राप्त झाला, यामध्ये आमदार साहेबाची असलेली रणनीती आणि आमच्या असलेला मित्र पक्ष, आपले मित्र परिवार, कार्यकर्ते या सर्वांनी एक जोमाने आणि भरारीने काम केलं. या पाठीमागचा उद्देश आमदार साहेब भक्कमपणे सर्व कार्यकर्त्याच्या पाठीशी आहे आणि आमचा असलेला विकास हेच आमचं ध्येय, विजन मिशन. आमचा सुरुवातीचा विजय मिशन, आम्हाला कोणाला हरवायचंच नाही, आम्हाला जितून यायचा हा आमचा एक प्रमुख उद्देश होता आणि तो सफल झाला. यापुढेही आमदार साहेबांच्या नेतृत्वात आम्ही हा सर्व विजय लोकांपर्यंत उत्सव साजरा करूच आणि असलेले विकास कामं अजून जोमानं लोकांनी जी जबाबदारी एवढ्या संघर्षामध्ये आमच्यावर दिली, आमच्या उमेदवाराच्या वतीनं, साहेबांच्या वतीनं आम्ही जे जे कामं, ज्या समस्या असतील त्या सर्व समस्या आम्ही पूर्ण करू असं सांगतो. आणि हा विजय पूर्णतः आमचे कार्यकर्ते, आमचे आमदार साहेब यांना झालेला, त्यांच्यामुळे झालेला आहे. आणि हा विजय सर्व आमचे स्वर्गीय आई सरुबाई खंडागळे यांनी जे अगोदर कामाची पावती येसगावमधून दिली त्याचाच हा आमचा आशय आणि हे त्यांनाच हा विजय आम्ही समर्पित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर नक्कीच ताजनापूर गणातून, पंचायत समिती गणातून सौ सुनीता संजय खंडागळे या विजय झालेल्या आहेत. त्यांचं पुन्हा एकदा आपण अभिनंदनही करूया. आणि आपल्यासोबत देशमुख म्हणून हे जे आपले कार्यकर्ते आहेत यांचे, त्यांच्याकडून जाणून घ्या त्यांचं मत.
आज या ठिकाणी <clears throat> भारतीय जनता पार्टी <clears throat> व तसेच पार्टीचे आमदार प्रशांत बोबंब यांच्या नेतृत्वाखाली ही जी <clears throat> निवडणूक लढवली, या निवडणुकीमध्ये आमदार प्रशांत बंब यांचे जे विकास कामं आणि त्यांची जी रणनीती आहे याचा पुरेपूर फायदा जनतेनं मतपेटीमध्ये आम्हाला दाखवून दिलेला आहे आणि या मतपेटीतूनच आज हा जो निकाल आलेला आहे तो अतिशय उत्साह साजरा करणार आहेत. तर आलेले आमच्या सुनीताताई संजू खंडागळे यांनी हा विजय आज या ठिकाणी प्राप्त केला आहे. त्यांच्या हातून सर्व समाजाचे, सर्व जनतेचे विकास कामं जे काही असतील त्यांच्या हातून त्यांनी सोडावे असं मी त्यांना विनंती करेल आणि आमदार प्रशांत बंब साहेबांचाही परिपूर्ण आभार मानेन की त्यांनी संपूर्णतः उमेदवारावर आणि कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून ही उमेदवारी दिली होती. यामध्ये जनतेनं पुरेपूर प्रतिसाद देऊन सने ही निवडणूक आम्ही प्रचंड मतांनी विजयी झालेलो आहेत. तर मी आमदार साहेबाचेही आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. पुन्हा एकदा ताई तुमचं खूप खूप अभिनंदन.